नमस्कार. राज्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला होणार सुरुवात. पंजाबराव डख. बघूयात काय आहे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात उद्यापासून म्हणजेच सात, आठ आणि नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह तसेच मुसळधार पावसाचाही अंदाज पंजाबराव डख साहेब यांनी वर्तविला आहे. त्यानंतर दहा, अकरा आणि बारा हे तीन दिवस पावसाची उघडीप राहणार आहे. त्यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची कामे आटोपून लवकरच शेत हे पेरणीसाठी तयार करावे, कारण की राज्यात पुन्हा तेरा ते अठरा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपल्या शेतीची मशागत करून घ्या, कारण राज्यात तेरा ते अठरा जून दरम्यान खूप मोठा पाऊस पडणार आहे. नदी नाले ओढे एक होणार आहेत. त्यामुळे आपल्या शेतीची मशागत करून शेत पेरणीसाठी तयार व्हा, अशी ही माहिती पंजाबराव डख साहेब यांनी सांगितली आहे. नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलवर अपडेट राहा. धन्यवाद.